जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा रुपये एक हजार पाचशेची आर्थिक मदत मिळते, जे त्यांच्यासाठी मोठा आधार ठरले आहे. परंतु सरकारने या योजनेत पात्र महिलांची पडताळणी करण्यासाठी eKYC करणे बंधनकारक केले आहे. यामुळे ज्या महिला योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत त्यांचे लाभ थांबवले जात आहेत. सुरुवातीला eKYC करण्याची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती, परंतु तांत्रिक अडचणी आणि नैसर्गिक नैसर्गिक आपत्त्यामुळे ती वाढवून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आले आहे, ज्यामुळे महिलांना दिलासा मिळाला आहे. सरकारने ही eKYC प्रक्रिया अनिवार्य करण्यामागे मुख्य उद्देश हा आहे की योजनेचा प्रत्येक रुपया केवळ पात्र आणि गरजू महिलेलाच मिळावा. eKYC मुळे एकाच नावाने दोन दोन अर्ज करणे, चुकीची बँक खाती चुकीची बँक माहिती देणे किंवा खोट्या नोंदी करणे यावर आळा घालणे शक्य झाले आहे. eKYC मधून लाभार्थी महिला आणि त्यांच्या कुटुंबाचे पती किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न तपासले जात आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. या eKYC प्रक्रियेमुळे अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी समोर येत आहेत. उत्पन्नाची पडताळणी झाल्यावर ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त आहे त्या योजनेसाठी अपात्र ठरत आहेत. अशा महिलांचे लाभ दरमहा रुपये एक हजार पाचशे कायमस्वरूपी थांबवले जातील. शासकीय कर्मचारी किंवा उच्च उत्पन्न उत्पन्न गटातील महिलांनी निकषांचे उल्लंघन करून लाभ घेतल्याचे आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. eKYC मुळे योजनेतील बोगस लाभार्थ्यांना बाहेर काढणे सरकारला शक्य होत आहे.